शिवालय प्राथमिक माध्यमिक आश्रमशाळेत दिंडी सोहळा संपन्न. संपदा सोहळा ना आवडे मनाला, लागला टकळा पंढरीचा, जावे पंढरीसी आवडी मनासी, कै एकादशी आषाढी ये, या अभंगाची प्रचिती शिवालय प्राथमिक माध्यमिक आश्रमशाळा ओम वैष्णव कनिष्ठ महाविद्यालयात संपन्न झालेल्या आषाढी वारीच्या सोहळ्यात आली.
तुला साद आली तुझ्या लेकरांची, अलंकापुरी आज भारावली. वसावारीचा घेतला पावलांनी, आम्हा वाळवंटी तुझी सावली. गळा भेट घेण्या भीमेची निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी. भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची, उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा, परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली.
या दिंडी सोहळ्यास प्रमुख अतिथी म्हणून ह.भ.प. सुधाकर महाराज बचुटे यांची उपस्थिती होती. संस्थेचे अध्यक्ष दत्तात्रय गणेशकर, प्राचार्य वाघचौरे मॅडम यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आलेल्या या दिंडी सोहळ्यास विद्यार्थी, पालक व परिसरातील नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजकुमार शिंदे यांनी केले तर आभार सुभाष चव्हाण यांनी मानले.